shivaji maharaj का फुल नेम क्या है?
फुल नेम
नहीं मालूम.
नहीं मालूम.
shivaji maharaj का फुल नेम, वो नाम नहीं मालूम shivaji maharaj का?
पता नहीं है.
नहीं मालूम. shivaji maharaj है ना, shivaji maharaj, उनका फुल नेम
मालूम नहीं.
नहीं मालूम.
या माणसांना छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव सांगता येत नाहीये. याहून आश्चर्याची गोष्ट काय माहितीये का? हा व्हिडिओ शूट झालाय मरीन ड्राईव्ह येथे. आणि मरीन ड्राईव्ह कुठे आहे? ती आहे मुंबईमध्ये. मुंबई कुठे आहे? ती आहे महाराष्ट्रामध्ये. ज्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांनी एक वेगळी ओळख निर्माण करून दिली, त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं पूर्ण नाव आमच्या माणसांना माहित नाही.
पण सिंह गेला हे वाक्य कोणासाठी म्हणलं जातं?
शिवाजी महाराजांसाठी.
गडाला पण सिंह गेला वाक्य
संभाजी महाराजांचं आहे का?
पुरंदरवर धारातीर्थी कोण पडले?
नाही माहिती. हे ते नाही माहिती.
शिवाजी महाराजांच्या काळात कोणतं चलन वापरत होते?
सॉरी.
अरे UPSC MPSC करतो ना?
हो, पण
तुम्हाला काही प्रश्न विचारतो, उत्तर द्या. सैफ अली खानच्या मुलाचं नाव काय बरं? मला सांगा, जान्हवी कपूरची आई कोण होती? चला, मला पठाण सिनेमानं किती कमाई केली हे सांगून दाखवा. यातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असतील. का? कारण या सगळ्या गोष्टी आमच्या काळजाच्या जवळ आहेत. पण छत्रपती शिवाजी महाराज आमच्या काळजातला विषय नाही. शिवाजी महाराज आमच्यासाठी फक्त एखाद्या दिवशी 19 फेब्रुवारीला किंवा एखाद्या दंगलीमध्ये किंवा राज्याभिषेक दिवशी डोक्यावर घेऊन मिरवण्याचा विषय आहे. मित्रांनो, मुंबईमध्ये आपल्या आवडत्या अभिनेत्याच्या घराबाहेर गर्दी करून रोज त्याला फक्त क्षणभर बघण्यासाठी थांबणारी शेकडो माणसं या देशात, या महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये आहेत. आणि चांगली गोष्ट आहे, आपल्या आवडत्या अभिनेत्याला एक क्षण बघायला ही लोक इतकी मरमर करतात. पण मित्रांनो, यापैकी कोणाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मोजून 15 किल्ल्यांची नावं सांगता येतील? आज आपल्यापैकी अशी किती माणसं आहेत ज्यांना शिवाजी महाराजांचे गड किल्ले म्हणजे इतिहास समजून घेण्याचं ठिकाण वाटतं? आज आपल्यापैकी अशी किती लोक आहेत ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची वंशावळ सांगता येते? शिवाजी महाराजांचंच नाव जिथे माहित नाही त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या मुलांची नावं, शिवाजी महाराजांच्या पत्नींची नावं, शिवाजी महाराजांच्या आईचं नाव, शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव हे आपल्याला माहित असेल का? हा प्रश्न आहे.
महाराजांच्या पत्नींची नावं काय?
सईबाई, सोयराबाई, अजून सईबाई, सोयराबाई, अजून एवढे दोन.
ह्या होत्या.
महाराजांच्या मुलांची नावं काय?
sambhaji maharaj.
आणि sambhaji maharaj तर सगळ्यांना माहिती आहे. आणि
सॉरी, आठवत नाही.
350 वर्षांनंतर आपल्याकडे शिवाजी महाराजांच्या इतिहासातल्या अगदी मोजक्या घटना आपल्यापर्यंत आल्या. मला भीती ही आहे की पुढच्या पिढीपर्यंत जर यातलंही काही पोहोचलं नाही तर मला भीती वाटते कदाचित या मातीतून शिवाजी महाराजांचं नाव काही वर्षांमध्ये विलुप्त तर होणार नाही ना. आता तुम्ही म्हणाल की कसं असं होईल, शिवाजी महाराज एवढं मोठं नाव आहे, दरवर्षी एवढे भले मोठे कार्यक्रम या देशभरामध्ये महाराष्ट्रभरामध्ये भरतात, कसं काय शिवाजी महाराजांना कोणी विसरू शकेल? पण लक्षात घ्या, एखाद्या माणसाच्या स्मृती विसरल्या जाणं म्हणजे त्या माणसाचा इतिहास विसरल्या जाणं. केवळ शिवाजी महाराजांच्या नावाचा जय जयकार जर या मातीमध्ये होत राहिला पण त्यांच्या इतिहासातला एखादाही प्रसंग आम्हाला सांगता येत नसला, याचा अर्थ शिवाजी महाराजांना विसरणं हाच आहे. आणि कदाचित हेच विसरणं आपल्याकडून व्हायला नको ही मला भीती वाटते. त्यामुळे आता काय केलं पाहिजे मित्रांनो, आता येत्या 19 फेब्रुवारीला शिवरायांची जयंती आहे किंवा अगदी तिथीनुसार होणारी शिवजयंती सुद्धा जवळच आहे, फाल्गुन मध्य तृतीयेला. एक काम करा, जिथे जिथे शक्य असेल, ज्या ज्या ठिकाणी व्याख्यानांचे कार्यक्रम असतील, पोवाड्यांचे कार्यक्रम असतील, शिवचरित्रांचे कार्यक्रम असतील, अशा ठिकाणी भेट देण्याचा प्रयत्न करा. शस्त्र प्रदर्शन भरलं असेल किंवा शिवाजी महाराजांच्या इतिहासाची तोंडओळख करून देणारे अनेक कार्यक्रम भरतात या महाराष्ट्रभरात. असा कुठला कार्यक्रम जर तुमच्या आजूबाजूला भरला असेल तर अशा ठिकाणी आपल्या परिवाराला, आपल्या घरातल्या लहान लहान बाळांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. त्या ठिकाणी गेल्यावर त्यांना दाखवा शिवाजी महाराज म्हणजे कोण होते, त्यांनी कशा लढाया केल्या, त्यांनी कसं त्यांचं नैतिकता जपली, त्यांच्या आयुष्यातली सूत्री काय होती, या सगळ्या गोष्टी जर आपल्या लहान लहान मुलांना दाखवल्या, स्वतःही जाणवून घेतल्या तर शिवाजी महाराज तुमच्या आमच्या मनातच नाही तर डोक्यामध्ये सुद्धा आठवत राहतील किंवा तेवत राहतील. मित्रांनो लक्षात घ्या, ज्या ज्या वेळी तुम्हाला शक्य असेल तर एखाद्या वेळी डीजे नाईट कॅन्सल करा, एखाद्या वेळी डीजे वरती नाचणारी एखादी मिरवणूक कॅन्सल करा आणि तिथं नाचण्यापेक्षा एखाद्या लायब्ररीमध्ये जाऊन शिवाजी महाराजांचे दोन पुस्तकं वाचण्याचा प्रयत्न करा, शिवाजी महाराज समजून घेण्याचा प्रयत्न जर आपण अशा वेगवेगळ्या माध्यमातून केला तर मला वाटतं शिवाजी महाराज किंवा एकंदरीत त्यांचं छत्रपती असणं हे आपल्यापर्यंत पोहोचेल. त्या छत्रपतींचा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि माझ्याहीपर्यंत पोहोचला पाहिजे. आपल्या प्रत्येकाचं मस्तक त्यांच्या इतिहासानं तेजोमय झालं पाहिजे अशी एकमेव इच्छा आहे माझी आहे. त्यामुळे येत्या शिवजयंतीनिमित्त तुम्ही नक्की एवढं एक काम कराल अशी माझी इच्छा आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.